नमस्कार, आज आपण बघणार आहोत बनारसी बॅगांचं कलेक्शन. तर आता बघा, हे आहे कॉईन पाऊच. त्याचं कापड बघा किती सुंदर आहे. आता याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत कॉईन ठेवणार आहोत, ATM card ठेवलं, त्याच्यानंतर लिपस्टिक, त्याच्यानंतर आपल्या नोटा पण आपण याच्यात ठेवू शकतो आणि आपल्या बॅगेमध्ये आपण हे सोबत नेऊ शकतो. छोटंसं गोळ्याचं पाकीट पण याच्यात आपण टाकू शकतो. बघा किती सामान राहिलं याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत आपल्याकडे. आता हे आपण आपल्या बॅगेत ठेवू शकतो, छोट्या बॅगेमध्ये आपण बरोबर नेऊ शकतो. आपण बघणार आहोत मोबाईल स्लिम बॅग. ह्याला बघा दोन सुंदर गोंडे आहेत, लांब दोरी आहे आणि हे दोन खणाचं कप्पे आहेत त्याच्यामध्ये. हे बघा दोन खण आहेत, एक वरती आणि एक खाली, असे दोन खण आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही आपला कोणता पण मोबाईल याच्यामध्ये राहू शकतो, छोटा मोठा, छोटा पण ठेवू शकता आणि मोठा पण ठेवू शकता याच्यामध्ये. हे बघा कार्ड होल्डर ठेवू शकता ह्याच्यामध्ये. आपल्याकडे वेगवेगळे कार्ड असतात, तर ते कार्ड आपण याच्यामध्ये ठेवू शकतो बँकेत जाताना. त्याच्यानंतर याच्यामध्ये चष्मा ठेवू शकतो, म्हणजे आपण ही छोटीशी बॅग घेऊन जाऊ शकतो. आता पुढच्या कप्प्यामध्ये बघा आपण चिल्लर ठेवू शकतो, आपल्या नोटा पण ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये बघा आपल्याला नोटा टाकू शकतो. कुठे आपल्याला पटकन जायचं असलं तर थोडेसे पैसे आणि चिल्लर टाकून आपण जाऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. हे बघा कशी छान दिसते ती, भरपूर कलर आहे. आता आपण बघणार आहोत मीडियम साईज हँडबॅग. हे बघा त्यात बाजूला दोन गोंडे आहेत, सुंदर असे गोंडे दिसतात. ही बॅग आपण लग्न समारंभाला जाण्यासाठी साडीवर मॅचिंग घेऊ शकतो. याचे वेगवेगळे कलर आहेत, जसं पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. आणि याचे हँडल एकदम मजबूत आहेत, हँडल तुटणार नाहीत असे आहेत. आता आपण याच्यामध्ये बघा मोबाईल ठेवू शकतो, मेकअपचं सामान ठेवू शकतो, कंगवा, पावडर, कॉईन पाऊच हे ठेवू शकतो. तरी पण हे ठेवल्यानंतर याच्यामध्ये भरपूर जागा अशी शिल्लक आहे बघा. पाण्याची बॉटल ठेवू शकतो आणि दिसायला पण ही छान दिसते. आतमध्ये एक छोटा चैनीचा खण आहे याच्यामध्ये. हे बघा प्रेझेंट पॅकेट ठेवलं, बाहेर जाताना आपण नेऊ शकतो खांद्याला मारून आणि एकदम साडीलाही मॅचिंग कलर आपण घेऊ शकतो. हे बघा किती छान दिसतंय.
आता आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडिंग असलेली अशी पोटली बॅग बघणार आहोत. बघा, असे दोन लटकन आहेत बाजूला त्याच रंगाचे आणि दोरी बघा किती मजबूत आहेत वरती. याच्यामध्ये आपण भरपूर असं सामान ठेवू शकतो आणि ही आपण साडीला मॅचिंग घेऊ शकतो. बघा, पावडरचा डबा ठेवू शकतो, परफ्यूम ठेवू शकतो, मेकअपचं सामान ठेवू शकतो आपण, चष्मा, आपल्याला काही कोणाला मोबाईल ठेवू शकतो, कोणाला काही प्रेझेंट द्यायचं असेल ते पण ठेवू शकतो. हे बघा, पाऊच ठेवलं कॉईनचं, चष्मा ठेवू शकतो, प्रेझेंट पाकिट ठेवलं आहे. आणि आता आपण एवढं सगळं ठेवूनसुद्धा ह्याच्यामध्ये भरपूर अशी जागा राहिलेली आहे, कारण ही पोटली बॅग खूप साईज खूप मोठी आहे आणि याला आतमध्ये चांगलं कोटिंग केलेलं आहे कापडाचं, त्यामुळे ही मजबूत आहे आणि त्याच्या दोऱ्या पण खूप मजबूत आहे. आता आपण बघणार आहोत लॉंग क्लच पर्स. बघा, ह्याला पण गोंडे आहेत, या बाजूने एक आणि या बाजूने एक, आणि याला तीन चेन आहेत. बघा, एक हा खण आहे, मग दुसरा खण मधला, त्याच्यानंतर हे बघा भरपूर अशी जागा आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर बाजूला आहे एक, हे बघा, त्याच्यामध्ये आपण भरपूर सामान ठेवू शकतो, मेकअपचं सामान, पावडर, त्याच्यानंतर तेलाची बॉटल ठेवलेली आहे. दुसऱ्या खणामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो आपला. हे बघा, आतमध्ये भरपूर असा स्पेस आहे. गोळ्यांचं पाकिट, आपल्याला कुठे जायचं असलं सोबत गोळी न्यायची असली तर, कंगवा त्याच्यामध्ये आणि चष्मा ठेवू शकतो. आणि अजून एक त्याच्यामध्ये तिसरं खण आहे बघा, या बाजूने, दोन्ही बाजूला दोन समान खण आहेत हे. ह्याच्यामध्ये पण आपण भरपूर सामान ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये आपण कार्ड आपले ठेवू शकतो बँकेचे. आणि हे बघा, तरी पण आपली पर्स रिकामी आहे अजून एवढं भरूनसुद्धा. पैसे पण टाकू शकतो त्याच्यामध्ये, सुट्टे पैसे किंवा आपले रुपये पण ठेवू शकतो. बघा, आता आपण भरले आहेत आणि हे वेगवेगळे कलर आहेत, म्हणजे आपण हे साडीला मॅचिंग सोबत नेऊ शकतो प्रोग्रामला जाताना. आता आपण बघणार आहोत साईड स्लिंग बॅग. याला पण दोन्ही बाजूला दोन गोंडे आहेत आणि दोन खण आहेत, एक पुढे आणि एक मध्ये खण आहे. बघा, याच्यात भरपूर सामान ठेवतो, कॉईन पाऊच बाहेरच्या खणामध्ये, आपलं प्रेझेंट पाकीट, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ठेवू शकतो मोबाईल, मोठं खण आहे हा, चष्मा.
आणि आतमध्ये पण पावडर, मेकअपचं सामान पण ठेवू शकतो आपण. बघा, आतमध्ये पण पण खूप मोठा आहे. आतमध्ये आपण आता त्याच्यामध्ये ठेवणार आहोत रुमाल, रुमाल ठेवू शकतो त्याच्यामध्ये. आणि गोळ्या ठेवू शकतो औषधाचं, तरी पण आपली जागा शिल्लक राहिलेली आहे. इतर काही वस्तू आपल्यासोबत न्यायच्या असतील तरी आपण नेऊ शकतो. आणि याच्यात भरपूर अशी जागा आहे बघा. आणि याच्यामध्ये खूप कलर आहेत. जशी साडी तशी बॅग आपण वापरू शकतो. आता आपण बघणार आहोत मोठी बॅग. ही 16 बाय 16ची आहे. खूप मोठी अशी ते साईज आहे बघा, भरपूर. आणि याचे बंद पण मजबूत आहेत दोन्ही बाजूला. आणि ही खूप कलर याच्यामध्ये आहेत बघा. याच्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो आपले. 2-3 दिवस आपल्याला जर कुठे जायचं असेल तर आपले बघा याच्यात कपडे भरपूर असे राहतात. हां, आता बघा याच्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो. आपल्याला बाहेर जायचं असेल तर 2 दिवसाचे कपडे याच्यामध्ये आरामशीर मावू शकतात आपल्याला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मेकअपचं सामान ठेवू शकतो आपलं. आता या सर्व बॅगा तुम्ही पाहिल्या. याच्यातल्या बॅगा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात वाण देण्यासाठी काही बॅगा वापरू शकता, संक्रांतीला वाण देण्यासाठी तुम्ही वापरू शकता, मैत्रिणींना प्रेझेंट देऊ शकता. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि वाजवी दरामध्ये आपल्याकडे या बॅगा मिळतात. तुम्हाला जर ह्या बॅगा ऑर्डर करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. ट्रेंडिंग अशा या बॅगा आहेत. सर्व वयोगटातल्या महिला ह्या बॅगा वापरू शकतात. बॅगा मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावर संपर्क करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.